दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
राज्यातील दोनशे शेहेचाळीस नगरपरिषदा, बेचाळीस नगरपंचायतीच्या निवडणुकांची अखेर घोषणा करण्यात आली आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजला. नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुका यासाठी दोन डिसेंबरला मतदान होणार आहे, तर तीन डिसेंबरला निकाल लागणार आहे. मतदार यादीतील घोळ, दुबार मतदार, चुकीचे पत्ते हे लक्षात घेऊन राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका याद्यांमध्ये दुरुस्ती झाल्यानंतरच घेण्यात याव्या, अशी मागणी विरोधक करत असताना मंगळवारी राज्य निवडणूक आयोगानं राज्यातील दोनशे शेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींसाठी एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी निवडणूक कार्यक्रम जाहीर केला. या नगरपरिषदा आणि नगरपंचायतीमध्ये सदस्य पदासाठी आणि थेट नगराध्यक्ष पदासाठी दोन डिसेंबर रोजी मतदान आणि तीन डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी पत्रकार परिषदेत निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला. यामुळे आता सर्व नगरपरिषदा, नगरपंचायतींच्या कार्यक्षेत्रामध्ये मंगळवारपासूनच आचारसंहिता लागू करण्यात आली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.